आणि मग आपण शाळेतून घरी आल्यानंतर लेकराला कधी विचारतो, कधी विचारत नाही. पण घरी विचारणं आवश्यक आहे. टीचरनं आज काय शिकवलं, कोणता धडा शिकवला, कोणते गणित शिकवले, याचा जर जरासा आपण उजाळा घेतला, थोडासा त्यांच्याकडून सराव करून घेतला, त्या मुलाला काय होते की ते वळण लागतं. आज मो-, मोबाईलचं युग आहे. प्रत्येक लेकरू घरी गेलं की जेवताना, उठताना, बसताना तुमचा मोबाईल त्याच्या हातात असतो. तो मोबाईलपासून त्याला जेवढं दूर ठेवता येईल तेवढं दूर ठेवा, कारण मोबाईल चांगलं पण आहे आणि वाईट पण आहे. पण आपण चांगलं त्याच्यातून घेतच नाही, वाईटच घेतो. कारण ते एकदा कार्टून बघायला लागले की कार्टूनच बघत राहतात, एखादं गाणं बघायला लागले गाणंच बघत राहतात. परंतु आपण आता या लीडर मातांच्या थ्रू जे आपल्या महाराष्ट्र लेवलचे चांगले तज्ज्ञ लोक आहेत त्यांचे व्हिडिओ आहेत, खूप चांगल्या प्रकारे शिकवतात ते, इतकं चांगल्या प्रकारे शिकवतात की ते जर ते व्हिडिओ बघितला मुलांनी, तुम्ही स्वतः बघितला तर त्याचं तुम्हाला समजेल की काय कसं व्यक्तिमत्वाचा विकास होतो, कसं त्याला शिकवायचं, वाचन कसं शिकवायचं, लेखन कसं शिकवायचं, गणितातले संबंध कसे क्लिअर करायचे, हे सर्व त्या मार्गदर्शक व्हिडिओतून आपल्याला ज्ञान मिळत असते. पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. तर तुम्ही पालक आहात, तुम्ही या शाळेचे दूत आहात. ही शाळा खूप चांगली शाळा आहे, कारण इथे जे काम करणारे लोक आहेत खूप मनापासून काम करत आहेत. अक्षरशः कोरो-, कोरोना काळामध्ये सुद्धा यांनी प्रत्येक घरी जाऊन भेट दिलेली आहेत, अं, कार्ड तयार केले आहेत अभ्यासाचे, शब्दांचे कार्ड तयार केलेले आहेत. त्या कार्डचा, कार्डचा जर अभ्यास करून घेतला असता पण तर मुलं तुमचे खूप पुढे गेले असते. इथं बघा, इथं जो मान सन्मान आहे तुम्हाला तो खाजगी शाळेत नाही आहे.
बरोबर.
खाजगी शाळेत गेल्यानंतर तुम्हाला गेटवरच थांबवलं जातं, मग तुमची एंट्री होती तिथं, मग नंतर आतमध्ये गेल्यानंतर मग ते सांगतात की तुमच्या लेकरानं असं नाही केलं, तसं नाही केलं. इथं तसं आहे का? इथं नाही आहे. ते तुमचं जरी लेकरं असलं तरी ते आमचं लेकरं म्हणून काम करतात ते. तर तुमच्या सर्वांचं सहकार्य पाहिजे आणि या शाळेची पटसंख्या वाढली पाहिजे. कारण कसं प्रायव्हेटमध्ये गेलं तर पन्नास साठ हजार रुपये एका विद्यार्थ्याची फीज आहे. कपडे पुस्तकं ते वेगळे, त्यांचे जे अवांतर कार्यक्रम असतात त्याची फीज वेगळी. म्हणजे एका लेकराच्या मग कमीत कमी एक लाख रुपये खर्च आहे. शासना शाळेत बूट, सॉक्स, ड्रेस आणि शासनाच्या सर्व सवलती आपल्या इथे मिळतात, शालेय पोषण आहारापासून. या गोष्टीचा आपण फायदा घेतला पाहिजे आणि जास्तीत जास्त पालकांना आपल्या शाळेकडे कसं आणता येईल यासाठी तुम्हाला काम करायचं आहे. शिक्षणाच्या बाबतीत काही समस्या असतील तर मला सांगा, टीचरला सांगा, मुख्याध्यापकाला सांगा, यांच्याविषयी काही तक्रारी असतील तर मला सांगा. आपण जरूर सर्व मिळून सोडूया आणि या शाळेचा विकास आणि त्या तिथल्या प्रत्येक विद्यार्थ्याचा विकास आपण घडवूया. तर तुमची साथ लागेल मला. धन्यवाद.
त्यांचं कसं ॲडव्हर्टाईज असते, मोठमोठे व्हिडिओ असतात त्या शाळेंचे, मोठमोठे फ्लेक्स लावलेले असतात, गॅदरिंग मोठे असतात, बाकीचे कार्यक्रम असतात. पण सर्व ते काय असते, देखावा असते, देखावा. रिअलमध्ये काही नसते. रिअलमध्ये त्या लेकराला आई शिकवते टीचरपेक्षा जास्त. आपल्या आईकडे वेळच नसतो, आपल्या आईकडे वेळच नसतो. आपल्या आई बाकीच्या भानगडीच असते, एक तर घरातलं काम, एक तर बाहेरचं काम, नाही तर मग ते दुसऱ्या भानगडी घरच्या आहेत ना. नवरा कधी ऐकत नाही, सासूचं ऐकावं लागते, आहे की नाही? हे सर्व सांभाळून आपलं काम करावं लागतं. तर लेकरू हीच खरी संपत्ती आपली, आपले लेकरू हेच खरी संपत्ती आहे. तुम्ही जर आता जर त्याला संपत्तीकडे लक्ष दिलं तर पुढे संपत्तीच संपत्ती आहे. पण आता तुम्ही जर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, एकदा जर वाया गेला तर मग काय खरं नाही. म्हणून आई ही पहिली शाळा, आई ही पहिली शाळा आणि ही शाळा दुसरी आहे. मग संस्कार आईपासून मिळतात. म्हणून आई सक्षम तर विद्यार्थी पण, मुलं पण सक्षम असतात. म्हणून आईपासूनच सुरुवात होते प्रत्येक चांगल्या गोष्टीची. तर तुम्हाला सर्वांना विनंती आहे, तुमच्या लेकरावर संस्कार करा आणि जास्तीत जास्त पालकांना आपल्या शाळेपर्यंत आणा. ठीक आहे. <laughs>